सोलापूर महानगरपालिका सोलापूर महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस शहर उत्तरचे आमदार श्री विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून कामाचे नाव प्रभाग क्रमांक तीन ड जागृती मंदिर ते कनके मंगल कार्यालयापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, कामाची मुदत सहा महिने, मक्तेदाराचे नाव श्री सागर ताराचंद राठोड सोलापूर, मक्त्याची रक्कम आहे एकोणीस लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे अडतीस. संबंधित कार्यालय नगर अभियंता रस्ते विभाग सोमापा सोलापूर. जागृती मंदिर ते कनके मंगल कार्यालय येथील सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मान्य विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून झालेला आहे. एकूण या टेंडरची किंमत एकोणीस कोटी एकोणीस लाख रुपये आहे. असे असताना हा रोड करून सहा महिनेसुद्धा झालेला नाही आहे. सहा महिन्यात हा रोड पूर्ण उखडला गेलेला आहे. या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत. तर एवढ्या छोट्या रस्त्यासाठी एकोणीस लाख रुपयाचं टेंडर ज्या मक्तेदाराने केलेलं आहे ते पूर्ण भ्रष्ट झालेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला हा दिसत आहे. तर आपण जे शूटिंग बघत आहात कनके मंगल कार्यालय ते जागृती मंदिर परंतु जो रस्ता आहे सिमेंटचा तो सहा ते आठ महिन्याखाली झालेला आहे. असे असताना हा रोड एक सात ते आठ वर्षाखाली झालेला आहे असं दिसत आहे आणि ठिकठिकाणी खड्डेही दिसत आहेत. तर सुद्धा नागरिकांनी बघावं की हा जो रोडचा झालेला आहे त्यामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे दिसत आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधील हा रोड जागृती मंदिर ते कनके मंगल कार्यालय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून एकोणीस लाख रुपयाची निधी आहे. हा रोड फक्त केवळ सहा महिने झालेला आहे. त्या रोडमध्ये माती घातली आहेत का सिमेंट घातले हे सुद्धा कळत नाही आहे. ह्याच्यामध्ये जर नगरसेवक जर ठेकेदार झाले तर अशी परिस्थिती होणार. हे जर लवकरात लवकर रोड जर नाही झालं आणि मक्तेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये जर नाही टाकलं तर आम्ही आंदोलन करू. या रोडची परिस्थिती बघा, माती आहे सध्याला तर ह्याच्यामध्ये.
ते कडा घे सुरेश.
ती माती आहे सध्याला तर.
हां, रोडून रोडून किती दिवस झाला आहे?
सिमेंट सहा महिने झाले,
सहा महिने झालं. आता टोटल निधी किती मिळाला ह्याला?
एकोणीस लाखाची निधी मिळाली.
आता वास्तविक मी जे रोडचं शूटिंग जे घेतलं त्याच्यामध्ये असं दिसतं की एकोणीस लाखाचा हा रोडच नाही आहे.
एकोणीस नाही, नगरसेवक जर मक्तेदार झाले तर असेच रोड होणार.
बरं,
हे जन जनतेची व शासनाची फसवणूक आहे.
नगरसेवक म्हणजे सध्या चालू असलेले भाजपचे नगरसेवक.
भाजपचे नगरसेवक सुरू आपलं संजू कोळी.
बरं बरं, म्हणजे हे प्रभागामधलं जे आहे त्यांचं ते त्यांचा प्रभाग येतं आहे संजय कोळीचा.
हम्म. हा हा संजय कोळी यांचा प्रभाग आहे ड, प्रभाग क्रमांक तीन ड.
बरं, तीन ड.
हो,
हां, म्हणजे तुमचा आरोप असा आहे की एकोणीस लाखाचं कामच झालेलं आहे आणि सगळं बोगस काम झालेलं आहे, सिमेंटच्या ठिकाणी माती वापरलेलं आहे.
बोगस काम झालेलं. आमचं मत आहे नगरसेवकांनी राहावं, नगरसेवकाच्या लेवलने काम करून घ्यावं, आमदारांनी पण त्या लेवलनं काम करून घ्यावं.
बरं,
फक्त विकास झाला विकास झाला विकास कुणीही दाखवावा आम्हाला, त्या पद्धतीने दाखवा विकास.
हां, म्हणजे ह्यात भ्रष्टाचार झाला असं म्हणणं आहे का तुमचं?
भ्रष्टाचार नाही, सगळ्या नागरिकांना सहित माहिती आहे भ्रष्टाचार कसं झाला. तुम्ही सुद्धा बघत बघू शकता. सहा महिन्याचा रोड जर असं होत असेल तर काय परिस्थिती होणार.
बरं,
इथं जाणार येणारा, इथं काडादी शाळा आहे, बालक मंदिर शाळा आहे, न्यू बसवेश्वर शाळा आहे, मागं सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक आहे, सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक आहे.
हां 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 हां,
आणि या रोडला रहदारी भरपूर आहे.
बरं
शिवगंगा मंदिर आहे, पलीकडे रूपाभवानी मंदिर आहे.
बरं
या दगडाने आजूबाजूच्या लोकांना भरपूर त्रास होतो, धुळाचा त्रास होतो आहे.
बरं
सहा महिन्यात जर असं रोड होत असेल, पहिल्या पावसालाच वाहून गेला हा रोड.
बरं, तुमची मागणी काय आता?
हा रोड बनवून द्यायला पाहिजे.
बरं, कोण बनवून द्यायला पाहिजे तुम्हाला रोड?
नागरिका नागरिकांची म्हणणं आहे की हा रोड व्यवस्थित बनवून द्यायला पाहिजे. नगरसेवकांनी जर नगरसेवकांनी केलं असेल तर नगरसेवकांनी करून द्यायला पाहिजे, पण आमदारांनी जातीनं लक्ष घालायला पाहिजे या गोष्टीमध्ये.
बरं बरं,
जर न आमदारांनी जर असं जर करत असेल, भाच्याला वगैरे कॉन्ट्रॅक्टर देऊन नगरसेवकांना जर करत असेल तर ही सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे.
चुकीचं आहे. बरं, नमस्कार. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान महानगरपालिका यांच्या अंतर्गत माननीय विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून जागृती मंदिर ते कनके मंगलकारापर्यंत जो सिमेंटचा रस्ता आहे तो एकोणीस लाख रुपयाचा निधी तिथं वापरला गेलेला आहे. वास्तविक तो जो रोड झालेला आहे सहा ते आठ महिन्यापूर्वी झालेला आहे. पूर्ण रोडला खड्डे पडलेले आहेत. आज तिथं आठ ते दहा वर्षापूर्वी रोड केल्यासारखं आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक वेळा विजयकुमार देशमुख यांना नाव न ठेवता विजयकुमार देशमुख यांनी विशेष निधी दिला तिथं, तो निधी त्या मक्तेदारांनी नीट वापरला का नाही, किंवा ते रोड नीट झालं का नाही, त्या त्या रोडमध्ये काय भ्रष्टाचार झाला का, हे पाहणे विजयकुमार देशमुख यांचं गरजेचं होतं. ही त्यांच्याकडनं चूक झालेली आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या प्रभागातील नगरसेवक, संबंधित नगरसेवक आणि ज्यांनी मक्तेदार म्हणजे मक्ता घेतलेला आहे एकोणीस लाखाचा, तर त्यांच्यावर त्यांची चौकशी होऊन त्यांची फौजदारी दाखल करावी अशी मी मागणी करतो विजयकुमार देशमुख यांना, की एका प्रतिष्ठित आणि नावाजलेल्या आमदारांना आज शर्मेने मान खाली घालावं लागेल अशी परिस्थिती तिथे निर्माण झालेली आहे. कारण एकोणीस लाख रुपयाचा निधी तिथं वापरला गेला असं तिथं बोर्ड विजयकुमार देशमुख यांच्या नावाने लावला गेलेला आहे. वास्तविक तो रोड पाच ते सहा लाख रुपये पण खर्च केलेला नाही, बाकीचे बारा ते तेरा लाख रुपये गेले कुठं? तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक वेळा आपण देशमुख यांना जाब न विचारता की त्या प्रभागातील नगरसेवक संबंधित त्यांचं काम होतं की बा हे टेंडर कुणाला दिलं, त्या टेंडरमध्ये काय भ्रष्टाचार झाला का, ते रोड चांगला झाला का नाही. आता आमदारांनी निधी दिला, मक्तेदारांनी काम केलं, हे त्यांची त्यांची कामं झाली. नगरसेवकांनी बी तिथं काय त्यांचा रोल होता रोल केला. पण ह्याच्यामध्ये आपले सर्वसामान्य नागरिकांची हेळसांड होत आहे. तिथं खड्डा पडलेला आहे आणि लोकांना ये जा करताना भरपूर त्रास होत आहे. तर माझी विजयकुमार देशमुख यांना अशी मागणी आहे की बा एकोणीस लाखाचा जो रोड आहे तो केलेला आहे, तो पाच ते सहा लाखामध्ये केलेला, बाकीची रक्कम गेली कुठं? तर त्यांनी संबंधित मक्तेदाराला बोलवून आणि तिथल्या संबंधित जे नगरसेवक आहे भाजपचे त्यांना बोलवून त्यांचा गलतांचा कारभाराचा जो आहे चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशी मी मागणी करतो. तुम्ही यायला पाहिजे.